बारामतीमध्ये ओबीसींनी मोर्चा काढलाय, परवानगी नाकारल्यावर सुद्धा मोर्चा काढलाय. आपल्यासोबत प्रतिनिधी सागर आव्हाड या ठिकाणी उपस्थित आहेत. सागर, कशी परिस्थिती आहे, कशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे?
नक्की आपण जर बघितलं तर बारामती पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतरही हा मोर्चा निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. बारामतीमध्ये मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जे आहेत ते दाखल झालेले आहेत. ओबीसीमध्ये 18 पगड जाती आहेत आणि या 18 पगड जातीचं प्रात्यक्षिक जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पोतराज असेल, रामोशी असेल, सर्व घटक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. सर्व घटक रस्त्यावरती उतरले.
होय, आज तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी भटक्या विमुक्त बहुजन समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण मराठा समाजाचं ओबीसी मध्ये जे घुसखोरी झाली त्याच्या विरोधात तमाम ओबीसी 18 पगड जाती समुदाय आपल्या पारंपरिक वेशात रस्त्यावर आलेला आहे आणि हा समाज आता आपल्या आरक्षणाचा लढा रस्त्यावर लढण्यासाठी तयार झालेला आहे.
रस्त्यावरची लढाई आहे, रस्त्यावर सुरू झाली आहे.
रस्त्यावरचीच लढाई आता इथून पुढे सुरू होणार आहे. मनोज जरांगे यांनी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय आक्षेपार्ह विधान केलंय. मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
नक्की आपण जर बघितलं तर 18 पगड जाती एकत्र आल्या.
नक्कीच इथं यांनी
थांब रे 2 मिनिटं, हो 2 मिनिटं सर. अरे पुतळ्यापाशी थांबणार आहे.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्व लोक आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
सॉरी, पुतळ्यापाशी हे गर्दी 100% समाज आक्रमक आहे आणि अशी एकजूट आता कायम राहणार आहे.
काय सांगणार आक्रमक
त्यामुळे आम्ही आता आज असाच आक्रमक कायम राहणार आहे. एकच पर्व.
जरांगेंना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथं थांबणार आहे.
जीवाचं रान करणार आम्ही, पण जरांगेला सोडणार नाही.
मनोज जरांगेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आपण जर बघितलं तर तुम्ही सगळे एक गाठोडे घेऊन आलाय.
ही आम्ही भटक्या मुक्त समाजाचा जाईल. आम्हाला काशी कपडे समाजामध्ये, हा काशी कपडे समाजामध्ये आम्ही आदर आहे, म्हणून आम्ही या मोर्चामध्ये सामील झालो आहे. आम्हाला कोणाचं आरक्षण नाही, आम्हाला जे बाबासाहेब संविधानमध्ये दिलेलं आहे तेच आरक्षण आमचं टिकावं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.